नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघा आता पीक विमा संदर्भात आता गुढीपाडवा झाला साजरा. शेतकऱ्यांच्या आता खात्यात पीक विमा जमा. बघा आता राज्य सरकारने आता माध्यमातून शेतकऱ्यांसाठी गुढीपाडवा आज गोड झाला आहे. बघा त्यामुळे आता शेतकऱ्यांना एक रुपयाचा भरून दोन हजार चोवीस वर्षापूर्वी पीक विमा भरलेला होता. आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता हेक्टरी वीस हजार रुपये गुढीपाडव्यानिमित्त सकाळपासूनच जमा करण्यास सुरुवात होत आहे. बघा काल गुढीपाडवा झाला आणि कालपासूनच सुरुवात होत आहे. बघा आता चार दिवसात पाटील मागे स्वतः कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी स्पष्टपणे सांगितले की बघा एकतीस मार्चपूर्वी आता सर्व पीक विमा शेतकऱ्याच्या खात्यातनी सोडला जाईल. बघा म्हणजे की आज बघा तीस तारीख या शेतकऱ्यांना गुढीपाडवा हा खूप मोठा सण असतो. बघा आता तीस तारीखमुळे कालच्या बैठकीत बघा आता आज एकतीस मार्च पर्यंत सगळ्यांना आता हेक्टरी तोंड गोड होणार आहे. बघा आता सगळ्यांना आता वीस हजार रुपये पीक विमा सोडला जाणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला वीस हजार रुपये हेक्टरी मिळणार. बघा कालच्या गुढीपाडवा सणानिमित्त सगळ्या शेतकऱ्यांना आता पैसे मिळण्यास सुरुवात होत आहे. पुढे बघा शेतकरी मित्रांनो, मागील चार महिन्याच्या काळामध्ये एक रुपयाचा विमा भरलेल्या योजनामध्ये आता खूप मोठा घोटाळा समोर आला आहे सुद्धा आता पाहायला मिळाला आहे. त्यामुळे आता आज जो पीक विमा वीस हजार रुपये जमा होईल लागला तो फक्त श सदतीस जिल्ह्यापैकी आणि सोळा जिल्ह्या हेक्टरी वीस हजार रुपये जमा होईल लागले आहे. तर बघा आता तुम्हाला हा पीक विमा आला की नाही, कोणत्या बँकमध्ये आता पीक विमा सोडला आहे, हा कोणकोणत्या सोळा जिल्ह्यामध्ये पीक विमा सोडला आहे यांची संपूर्ण यादी आपण आज प पाहणार आहोत. तर बघा सरकारने माध्यमातून आज जाहीर केली आहे. तर बघा त्यामुळे आता तुम्हाला जर तुम्ही दोन हजार चोवीस वर्षामध्ये एक रुपया भरून पीक विमा भरले असेल तर तुम्हाला आता महत्त्वाचा व्हिडिओ आहे. बघा बघा दोन हजार चोवीस या वर्षीमध्ये आता पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांसाठी आता मोठी आनंदाची बातमी आली. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे राज्य सरकारला महत्त्वाची वीस बँकेत आता सोळा जिल्ह्यातनी आणि आज पीक विमा जमा होऊ लागला आहे. यामध्ये आता बघा या चार प्रकारचे शेतकऱ्यांना आता खात्यातनी पैसे जमा होण्यास सुरुवात होत आहे. तर बघा तुम्ही या लाभार्थी हा की नाही, तर तुम्ही संपूर्ण व्हिडिओ आपला शेवटपर्यंत नक्की बघा. तर मग बघा कोणत्या शेतकऱ्यांना हा पीक विमा जमा होऊ लागला आहे आणि कोणकोणत्या शेतकऱ्यांना हा पीक विमा जमा झालेला आहे जाणणार आहोत आपण. आता सविस्तर माटी माहिती जाणणार आहोत. तर बघा सरकारच्या माध्यमातून आता आलेली आहे की शेतकऱ्यांसाठी दोन हजार चोवीसच्या सरासर वर्षामध्ये एक रुपयाचा भरलेला पीक विमा भरलेला आता मंजूर झाला आहे. तर आता बघा शेतकऱ्यांना आता किती पैसे मिळणार आहेत. तर बघा त्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता पीक विमा जमा होऊ लागला आहे. त्यामुळे आता बघा शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही एक रुपया भरून पीक विमा जर भरला असेल तर तुम्हाला आता आज वीस हजार रुपये हेक्टरी पीक विमा आज मिळणार आहे. तर आताच आपला राज्याची कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी आपल्या लाडके माहिती मंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माहिती दिली आहे. त्यामुळे आता पीक विमा भरलेल्या लाभार्थ्यांना आता पैसे मिळण्यास सुरुवात होत आहे. शेतकरी मित्रांनो, पीक विमा सोडल्याचे आदेश अधिकाऱ्यांनी दिले. आता बघा यामध्ये आता हेक्टरी वीस हजार रुपयेपर्यंत पीक विमा जाहीर करण्यात आला. आता यासाठी बघा सोळा जिल्हे पात्र ठेवले आहे आणि या कृषी मंत्र्याने कोणत्या सोळा जिल्ह्यामध्ये हा पीक विमा जाहीर करण्यात आला आहे. तर बघा आता जिल्ह्याची ना नावही दा पाहणार आहोत आणि त्या बघत बघा आता सोळा जिल्ह्यातनी आज तुम्हाला किती व्हिडिओमध्ये सांगणार आहोत की आपण तुम्हाला सोळा जिल्ह्यामध्ये किती पैसे मिळणार आहात. तर बघा आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्हाला कोणत्या बँकमध्ये पैसे मिळणार आहात तेही सांगणार आहोत. बघा लाभार्थ्यांचे पैसे कालपासूनच सुरुवात होत आहे.
तर बघा आज पीक विमाची यादी जाहीर, शासनाचा यादीमध्ये आता सोळा जिल्हे ठरले आहेत. आता तर बघा आता पीक विमा जर आधी दोन हजार चोवीसमध्ये एक रुपया भरला असेल तर तुम्हाला हेक्टरी वीस हजारपर्यंत तुम्हाला आज पैसे येणार आहेत. तर बघा मग यासाठी सोळा जिल्हे आणि सोळा जिल्हे पात्र ठेवले आहेत. तर बघा यामध्ये तुम्हाला सोळा जिल्ह्यामध्ये तुमचा जिल्हा आहे की नाही ते बघा. बघा आता तुमच्या शासनाने एक नवीन यादी जाहीर केली आहे. तर बघा तुमचं यादीमध्ये शासनाने यादी ठरली. आता यादीमध्ये व्यवस्थित समजून घेणार आहोत की आपण त्यामध्ये आता जिल्हा असेल की तुम्ही एक रुपया जर भरून असला तर तुम्हाला आता हेक्टरी वीस हजार रुपये पीक विमा आज मिळणार आहे. तर त्यामुळे आता पीक विमा भरलेला तुम्ही असाल तर हा व्हिडिओ लक्षपूर्ण बघा. आणि बघा यामध्ये आता कोणकोणत्या लाभार्थ्यांना बँकेतनी पैसे जमा होऊ लागले आहेत. बघा यामध्ये आता कोणकोणत्या बँकमध्ये हा पीक विमा आज सोडला जाणार आहे. बघा बँकेची लिस्ट देखील आली आहे. तर समोर आपण बघणार आहोत की बँकेची लिस्ट आली आहे. तर त्यानंतर आपण कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे बघ पडले आहेत तेही सांगणार आहोत. तर त्यामध्ये आता सगळ्यात पहिलाचा खाजगी बघा आपण तिला एच एस डी बँक म्हणतो. त्यानंतर बघा I S C bank आणि त्यानंतर बघा कोटक महिंद्रा बँक. त्यानंतर तुमच्या जिल्ह्यामध्ये जी मध्यवर्ती बँक असते त्यामध्ये आता तुम्हाला सर्वात मोठी आधीचे पैसे येणार आहेत ती बघा ठिकाणी, नंतर सरकारी बँकमध्ये असे सोडले जाणार आहे. तर त्यामध्ये पहिला पहिलीच बँक आहे बघा, पहिली बँक आहे सरकारी बँक, जे सगळ्यात मोठी बँक असते. मित्रांनो हा ठिकाणी लक्षात ठेवून आहे का बघा स्टेट बँक ऑफ इंडिया, त्यानंतर बँकचे नाव आहे बघा पेमेंट बँक ऑफ महाराष्ट्र. बघा आता दुसरी बँक आहे Punjab bank, Baroda bank of Punjab, बघा सिंधू बँक ऑफ कॅनडा आणि एक्सी बँक ऑफ तर बघा बँकचे असे एक रुपयाचे ज्या शेतकऱ्यांनी असा दोन हजार चोवीसमध्ये शेतकरी पीक विमा जर भरला असेल तर त्यांना आता या बँकेमध्ये हेक्टरी वीस हजार रुपये जमा होण्यास सुरुवात होत आहे. तर बघा आपण बँकचे नाव सांगले. मग आता आपल्या कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी आता राज्यातनी देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. मागच्या आता महिन्यातून शेतकरी आता एकही रुपयाचे पीक विमा ज्यादी निर्णय नाही झाला. बघा आता पूर्ण बंद केले. आता बघा खोटी अफवा ठरलेली नाही. आता बघा पूर्णपणे आता शेतकऱ्यांच्या खात्यातनी पैसे जमा होण्यास सुरुवात होत आहे. तर बघा आता तुम्हाला जिल्ह्याची यादी सांगतो. तर बघा जिल्ह्याची यादी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगणार आहे. तर त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघल्यामुळे धन्यवाद. आणि ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर तेही करून जा. बघा तुम्हाला बँका माहीत झाल्या असेल तर तुमचे खाते कालपासून पडण्यास सुरुवात होत आहे. बघा प्रत्येक लाभार्थ्यांना वीस हजार रुपये हेक्टरी मिळण्यास सुरुवात होत आहे. तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.